Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
आज धाराशिव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की धाराशिव शहरातील राजमाता जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते धाराशिव बसस्टँड ते भवानी चौक सांजा रोड हा रस्ता नवीन करण्यात यावा. तूर्त पावसाळ्यामध्ये या रस्त्याची डागडुजी करण्यात यावी व या नागरिकांची या भागातून होणारी जी हेळसांड आहे ती थांबवावी. आपण बघतो की राजमाता जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या भागामध्ये नामांकित कॉलेज आहेत, शाळा आहेत, ट्युशन्स आहेत, कोचिंग क्लासेस आहेत आणि रहिवासी क्षेत्र आहे. यामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. पाऊस पडला की रस्ता दिसत नाही. नागरिकांना अनेक ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये पडून अपघात झालेले आहेत. तसेच आपण बघतो की वारंवार त्या ठिकाणी रस्त्याची डागडुजी केली जाते, परंतु कायमस्वरूपी या रस्त्याचा आतापर्यंत तोडगा या सार्वजनिक बांधकाम विभागाने काढलेला नाही. त्यामुळे आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की या पावसाळ्यामध्ये त्या रस्त्याची डागडुजी करण्यात यावी व कायमस्वरूपी हा रस्ता नवा करण्यात यावा. तसेच धाराशिव बसस्टँड ते सांजा चौक भवानी चौक हा रस्ता पण तात्पुरता या पावसाळ्यापुरती दुरुस्ती करावी व कायमस्वरूपी हा रस्ता नवीन करण्यात यावा. तरी आम्हाला या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलेलं आहे की हा रस्ता मंजूर आहे, या रस्त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. येत्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये राजमाता जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव बसस्टँड ते भवानी चौक सांजा जाणारा रस्ता हा रस्ता पूर्णतः नवीन करण्यात येईल. आज आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे, येत्या 8 दिवसामध्ये या रस्त्याची या पावसाळ्यापुरती दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.